नमस्कार, माझे नाव आहे विद्या बळीराम सिरसाट. मी इयत्ता आठव्या वर्गात शिकते. तर माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणूस मारवाडी.
तर माझे नाव मनीषा दशरथ तुकनर.
तर माझे नाव महेक मौला शेख.
माझे नाव भक्ती लक्ष्मण चव्हाण. माझे नाव रुपाली चंद्रकांत जाधव.
ह्या नाटका ह्या नाटकाचे नाव आहे लेक शिकवा लेक वाचवा. तर बंटी आणि ही माझी मुलगी सोनू आणि ही माझ्या मुलीची मैत्रीण मोनू आणि हे आहे चाइल्ड लाईन हेल्पर. अशा प्रकारे आम्ही आमच्या नाटकाला सुरुवात करणार आहोत.
नको ग.
ए,
सरळ बस, सरळ बस, सरळ बस. आई, आलो आम्ही शाळेतून.
आई, आलो ग मी शाळेतून.
झाडून काढून घे मला घराला खडा. काय शिकवलं माय?
आज इंग्लिशचा अभ्यास दिला होता मॅडमने.
बरं बरं. काय अभ्यास काय दिला?
नीट झालं.
नीट झाड की ग.
नीट झाडायली ना.
कुठं झाडायलीच ग मा? नीट झाड. सोयरे धायरे आले तर मला नाव ठेवणार का? कसले कसलं घर ठेवतेत माय म्हणून चर्चा करतेत ग बाये. नीट झाडावर.
अगं आई, आज मंगळवार आहे ना, आपल्या गावचा बाजार.
होय माय, बाजार आहे, चला जाऊ.
आई, मी पण येऊ?
कशाला माय तू?
अगं आई, घे ना ग तिला पण.
बरं चल. वंडी घे की लगे निघाली उधळत माझ्यासोबत.
अगं आई, मला आईस्क्रीम खायचंय.
आई, मला पण आईस्क्रीम खायचे.
माय सर्दी व्हायली तुला, कशाला घेऊ? चल आज कुठं दवाखान्यात पैसे घालू तुला.
आई, मला भेळ खायचंय.
हा घे.
आई, मला पण भेळ खायचे.
तिकटाला पैसे नाहीत ग माय.
आई, तू बंटीला समजा घेऊन दिलीस, भेळ घेऊन दिलीस, आईस्क्रीम घेऊन दिलीस, मला काय पण घेऊन दिलं नाहीस. असं का भेदभाव करतेस?
माय मी भेदभाव करणार तुमच्यात? मी भेदभाव कुठं करू लागले वा? हे पोरग आहे माझं.
पोरगी असले म्हणून काय भेदभाव करतात का?
पोरगी पोरीचं काय नाही, लोकांच्या घरी जाणारी असते. भेदभाव करणार गेले आता ह्याच्यातलंच थोडं खायचं घेऊन काय होतंय? खावा दोघं जण बी. एवढं खाऊन भांडे घासून घे. उठ, भांडे घास. खा माय खा. खाऊन घे तेवढं, कुठं निघाला लगेच.
आता ये ग उठ, कवर झालं भांडी घासतीस. झोप उठ. उठ की ग उठ, घराला फडा लाव जरा. झोपू दे त्याला, त्याला कुठं उठवायलीस लगेच. जाऊन येते जरा. उठलास का रे वागा? हात पाय तोंड आपलं तोंड धु.
बरं.
सोनू सोनू, चल ना शाळेत.
का कोण हाय ग ती?
मी सोनूची मैत्रीण.
कशाला आलीस माय?
तिला शाळेत बोलवायला.
आता कुठं निघालीस ग लगे?
आई बा,
बस तिथं. कशाला आता सोयाबीनचे गुत्ते आले खप माय, आणि तिला गुत्यात घेतलंय मी. मला आता लोक गर्दा करते तर पोरीला घेऊन लगे घरी ठेवली म्हणते, शाळेत पाठवली म्हणते. ते लोक लेकर बनणार नाही शिकून.
तिला एक संधी तर देऊन बघा.
कसली संधी न बिंदी संधीच द्या म्हणाली आहे.
तिला तिला संधीचं सोनं करेल.
गुत्यात घेतलंय तिला आता मी. कशाचं सोनं करणार आहे? अंगावर सोनं नाही तर सोनं करणार आहे म्हणून. घास भांडे.
काय ग त्या चाइल्ड लाईन हेल्परचा नंबर? हा, दहा नऊ आठ. हॅलो, तुम्ही चाइल्ड लाईन हेल्परवरून बोलताय का?
हा. हा, बोला की.
अ, इथे गंगूबाई नावाची एक बाई आहे, ती मुला मुलीमध्ये भेदभाव करते. तुम्ही येता का?
गावाचं नाव काय आहे?
माणूस मारवाडी.
बरं बरं, आले.
या.
मला कोण फोन केलता?
मी.
गंगूबाई कोण आहे?
सरक रे वागा जरा, कोण आले बघते. काय काम काढलं मायला तर साहेब?
लईच भेदभाव करत आहोत मन मुला मुलीमध्ये.
असं तुम्हाला कोण म्हणलं मी भेदभाव करू लागले म्हणून?
मला ऐकू आलं.
आता ऐकू कसं येईन माय तुम्हाला मी भेद
कोणी तर असं कानावर माझ्या शब्द पडला की गंगूबाई नावाची एक अं, बाई आहे, तिने त्यांनी म्हणले भेदभाव करत आहेत म्हणून मी आले.
भेदभाव करणार कोण सांगितलं ग तिचं? बघतेच आता मी.
भेदभाव करू नका, मुला मुलीला एक समान शिकवा. असं का करता तुम्ही?
अहो का करणार गेले? दो दोघाला बी करते. आता माझ्या मुलीला बघा बोलवून बघा.
चला वर तुम्ही चला.
अहो मला कुठे नाही ना.
अहो अहो, माझी आई भेदभाव करत नाही. माझी आई खूप छान आहे.
बघा, अहो मला कुठे नाही ना.
आजी, आई माझी भेदभाव करत नाही. माझी आई खूप छान आहे.
विचारून घ्याव का हिलाच भेदभाव करत आहो मी?
माझी आई भेदभाव करत नाही.
बरं बरं, आता बसून जाय. मला कळालं ना, मग मी पोलीस स्टेशनमध्ये नेईन.
नाही, आतापासून मी करत. मला कळले माझी आता चूक झाली, इथून पुढे मी कधीच करणार नाही अशी चूक.
लेक वाचवा, लेक वाचवा.
लेक शिकवा. लेक शिकवा.
तर या पात्रात आम्ही सर्वजण एक नाटक सादर केलं आहोत. तर याच्या पुढे कोणीही मुला मुलीमध्ये भेदभाव करू नये. धन्यवाद.
धन्यवाद.